तर मित्रांनो, मंदिरात एंट्री केल्यानंतर बघा भक्तांची किती गर्दी आहे. तर मी थेट दर्शनासाठी गेले. आत जाऊन दर्शन घेणं तर झालं नाही, पण बाहेरून मुखदर्शन घेऊन थोडंसं व्हिडिओ आणि फोटो काढले. मंदिराच्या आजूबाजूला बघा सगळीकडे कसा गुलालमय झालंय. गर्दी होती म्हणून दर्शन घेऊन मी लवकर तिथून निघाले, कारण आम्ही अजून काही खाल्लो नव्हतो. खाऊन आम्हाला 4च्या बसनं परत रिटर्न जायचं होतं. मंदिरापासून बाहेर पडल्यानंतर एका स्टॉलवर आम्ही डोसा खाल्लो. अजून बस येण्यासाठी 1 तास होता, म्हणून म्हटलं चला थोडेसे फोटो आणि व्हिडिओ काढून येऊया. तर आम्ही यमाई मंदिराकडे जाणाऱ्या एका जुन्या रस्त्याच्या तिथं गेलो. तिथलं वातावरण खूप छान होतं. तिथे जाऊन थोडं व्हिडिओ आणि फोटो शूट केलं. व्हिडिओ आणि फोटो काढण्याच्या नादात कळलंच नाही की कधी 3:45 वाजले. तर लवकर लवकर आम्ही बस स्टँडकडे गेलो. बस स्टँडवर पोचल्यानंतर ऑलरेडी बस थांबली होती. लगेच आम्ही बसमध्ये बसलो आणि निघालो परतीच्या प्रवासाला. थोड्या वेळात पोचलो आम्ही कोल्हापूर रेल्वे स्टेशनवर. तर तिथे जाऊन आम्ही फ्रेश झालो आणि थोडा चहा पिला. थोड्या वेळाने आमची ट्रेन आली. घरातून निघतानाच आमचं ठरलं होतं जाताना बसने जायचं आणि येताना ट्रेनने यायचं, कारण खूप दिवस झाले ट्रेननं आमचा प्रवास झाला नव्हता. ट्रेन आल्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो. थोड्याच वेळात आमची ट्रेन चालू झाली. विश्रामबागला पोचायला आम्हाला रात्री 8 वाजले. विश्रामबाग स्टेशनजवळच आमचं घर असल्यामुळे फारसं काही टेन्शन नव्हतं आणि सोबत बहीण पण होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.